आपल्या मनामध्ये जे विचार येतात त्याला शंकर तथास्तु म्हणतो. लक्षात घ्या, तुम्ही जे विचार करता त्याला शंकर तथास्तु म्हणतो. चांगले विचार केले तर तथास्तु म्हणणार, वाईट विचार केले तरी तो तथास्तु म्हणणार. तो तथास्तु म्हणतो असं म्हणण्यापेक्षा त तसं म्हटलं जातं. मुद्दाम तो काही म्हणत नाही, पण तसं ते म्हटलं जातं, म्हणजे ती रिॲक्शन आपोआप होते. म्हणून आपण जो विचार करू तो पक्का चांगला असला पाहिजे, पक्का. आता विद्यार्थी या ठिकाणी जे जमलेले आहेत त्यांनी एक पक्का विचार धारण करायचा की मी मेरिटमध्ये येणार. एकदा त्यांनी मी मेरिटमध्ये येणारा पक्का विचार धरला मनात, आणि मग त्याप्रमाणे मग हळूहळू त्याच्याकडून प्रयत्न पण व्हायला लागतील, आणि ते प्रयत्न एकदा व्हायला लागले की त्याला यशही मिळेल. ह्याचं कारण का? ह्याचं कारण तो जो विचार असतो तो विचार हळूहळू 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 it moves from thought to think, तो हळूहळू तो साकार होत असतो. विचारांचं कसं आहे ते मी तर सांगतो. एक संकल्प आपण जो धरतो त्याचं महत्त्व किती आहे की आपण एक तलाव आहे अशी कल्पना करा, आणि त्या तलावामध्ये आणि आपण असा एक दगड घेऊन टाकायचा, टाकला की त्या ठिकाणी एक छोटं सर्कल तयार होतं, अगदी निग निग्लिजेबल असं छोटं सर्कल तयार होतं. लगेच जरा मोठं सर्कल तयार होतं. करता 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 मोठं मोठं होता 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 त्या तलावाला व्यापून टाकतं. तसं आपल्या जीवनामध्ये आपण एक संकल्प घट्ट धरायचा, मी मेरिटमध्ये येणार, घट्ट धरायचा. आणि मग एकदा तो घट्ट धरला की मग हळूहळू ते सर्कल वाढत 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 त्या तुमच्या जीवनामध्ये ते साकार होतं. इतकं हे सिंपल आहे, पण आपण ते करत नाही. याचं कारण आपल्याला त्या विचारांची महतीच पटलेली नाही की विचार एवढे पॉवरफुल आहेत, विचार आपल्या जीवनाला आकार देऊ शकतात, हे कधी कोणी सांगतही नाही, आपल्याला कुठे वाचनामध्येही जास्त येत नाही, आलं तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून टाकतो. म्हणून नेहमी आपल्या मनामध्ये विचार चांगले आले पाहिजेत यासाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतात. म्हणून आम्ही काय केलं, आम्ही एक सोपी युक्ती केली. ही जी विश्वप्रार्थना तिकडे तुम्ही बघता, universal prayer, ही जी universal prayer जी आहे ती तुम्ही जर सतत गुणगुणण्याचा प्रयत्न केला, हे गुणगुणणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जे गुणगुणताना ते सबकॉन्शियस माइंडमध्ये जायला फार मदत करतं. म्हणून गुणगुणणं ह्याला फार महत्त्वाचं स्थान आहे. तुम्ही प्रार्थना सतत गुणगुणत राहा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे सतत गुणगुणत राहायचं. हे गुणगुणत राहिलात ना की तुम्हाला आश्चर्य वाटेल असा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला अनुभव यायला लागतील. आता कोणी कोणी विद्यार्थी विचारतात, आमचे सामंत मला एकदा सांगत होते की याला पुरावा काय? एका विद्यार्थ्याने असं विचारलं की तुम्ही हे सांगता याला पुरावा काय? त्याला पुरावा म्हणजे अनुभव, हा पुरावा, दुसरा पुरावाच नाही. साखर गोड आहे कशावरून? पुरावा द्या. काय पुरावा देणार? खाऊन बघ. साखर गोड आहे याला पुरावा काय? पुरावा अनुभव हाच पुरावा. तू खाऊन बघ आणि साखर गोड आहे की नाही बघ. तशी ही जी universal prayer आहे prayer आहे ती आपल्या जीवनामध्ये काय चमत्कार घडवून आणते हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर त्याचे तुम्ही म्हटली पाहिजे. आधी ॲक्शन मग रिॲक्शन. तुम्ही ॲक्शनच केली नाही, कशावरून? कशावरून? घोड्यावरून. कशावरून तुम्ही म्हणत बसलात तर तुम्ही कधीच पुढे जाणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही ते अनुभवा. हे अनुभवाच्या जोगे नोहे बोलायचे. हा अनुभवाचा विषय आहे. अनुभव घेऊन बाबा आम्ही काही जास्त थांबायला सांगत नाही. सिक्स मंथ्स, सहा महिने म्हणजे मॅक्झिमम तुम्हाला अनुभव आलाच पाहिजे, आलाच पाहिजे. किती लोकांचे अनुभव आहेत, किती लोकांचे. मी तुम्हाला एक अनुभव सांगतो. मी टी व्हीवर एकदा प्रवचन केलं, त्या युनिव्हर्सल प्रेयरचं मी महत्त्व सांगितलं आणि शेवटी मी एक वाक्य सांगितलं की ही प्रार्थना म्हणायला तुझ्या बापाचं काय जातं. मी काय म्हटलं शेवटी, ही प्रार्थना म्हणायला तुझ्या बापाचं काय जातं. ही प्रार्थना म्हणायला काय आम्ही तुझ्याकडनं पैसे घेतो काय? नाही. तुला काय कष्ट पडतात काय? नाही. वेळेचा अपव्यय होतो का? नाही. का रिकामपणी करायचं आहे? प्रार्थना ही रिकामपणी म्हणायची. बरं, नाहीतरी तुझी बडबड चाललेली असते त्यावेळी प्रार्थना म्हणणार. म्हणजे वे वेगळं काहीच नाही, कष्ट नाही, खर्च नाही, काही नाही. मग हे म्हणायला तुझ्या बाबाचं काय जातं, असं मी त्याच्यातमध्ये सांगितलं. आणि पुष्कळ लोकांनी ते ऐकलं. त्याच्यामध्ये एक बाई जिने मला पाहिलेलं नाही, जिने माझी पुस्तकं वाचलेली नाही, जिने माझं प्रवचन ऐकलेलं नाही, फक्त जे ऐकलं ते या टी व्हीवरचं. मग तिने विचार केला, खरंच प्रार्थना म्हणायला माझ्या बापाचं काय जातं.
असा तिने विचार केला. प्रार्थना म्हणायला माझ्या बापाचं काय जातं, आपण म्हणूया ना. आणि म्हणता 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 तिने जे आपले अनुभव सांगितले ते आम्ही आमच्या दीपस्तंभामध्ये छापलेले आहेत. की तिचा नवरा दारू पित होता, घरामध्ये पैसे देत नव्हता, मुलांकडे लक्ष देत नव्हता. असा हा दारुडा नवरा तो हळूहळू सुधारायला लागला. प्रथम तीन महिने जवळजवळ तसेच गेले, त्याच्यामध्ये काहीच सुधारणा झाली नाही. मी नवऱ्यासाठी तिने ती प्रार्थना म्हणायला सुरुवात केली होती. पहिले तीन महिने नवऱ्यामध्ये काही सुधारणा झाली नाही, तर तिला वा जरा थोडंसं वाटलं अरे आपल्याला काहीच लाभ होत नाही, पण तिने ते घट्ट धरून ठेवलं. आणि प्रार्थना म्हणता म्हणता चौथ्या महिन्यापासून मग हळूहळू त्याची दारू कमी कमी व्हायला लागली. घरामध्ये तो खूप उशिरा यायचा, तो लवकर यायला लागला. त्याच्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, तो हळूहळू हळूहळू घरामध्ये बायकोसाठी स्वयंपाक करून ठेवायला लागला. कारण बायको जायची त्या मुलांना घेऊन श शाळेमध्ये आणायला आणि न्यायला जायची, आणि त्याच्यासाठी तिला कुठेतरी लांब जावं लागत होतं आणि यायला आणि जायला खूप वेळ लागायचा. त्या वेळामध्ये हा म हा दारुडा मनुष्य आणि दारू भाव त्याची एकदम कमी झाली आणि हळूहळू तो आपल्या बायकोला मदत करायला लागला. नंतर पैसे द्यायला लागला घरामध्ये आणि त्यांचा संसार सुखाचा झाला. हे त्या बाईने चेंबूरच्या आमच्या सप्ताहामध्ये उत्सवामध्ये येऊन स्वतः सांगितलं. सहा महिन्यात तिला अनुभव आला. असे कितीतरी अनुभव आहेत की मी इथे तुम्हाला सांगू शकतो, कितीतरी, पण ते सांगायला तर मी इथे संबंध वेळ त्याच्यातच जाईल माझा, इतके अनुभव आहेत. हे मी का सांगतो आहे की तुम्ही धरल्याशिवाय होणार नाही. विचारांना धरायला शिका. आता what is universal prayer? Universal prayer is nothing but good thoughts. त्या युनिव्हर्सल प्रेयरमध्ये फक्त चांगले विचार आहेत जे कधी आपण केलेलेच नाही आयुष्यामध्ये. आपण हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, आयुष्यात कधी म्हटलेलं नाही. सर्वांना, मला म्हटलंय, मला दे, मला दे, मला दे म्हटलंय, पण सर्वांना दे असं आपण कधी आयुष्यात म्हटलेलं नाही. ती सुरुवात तुमची होते सर्वांना, इथून क्रांतीला सुरुवात होते. नकळत क्रांती म्हटलं आम्ही, ही नकळत क्रांती होते की तुमची सर्वां सर्वांबद्दल तुम्ही विचार करायला लागता. आता काय होत आहे, आतापर्यंत आपण आपल्याचबद्दल विचार करत आलो. माझं माझं भलं कसं होईल, मला कसं मिळेल, माझं चांगलं कसं होईल, शेजारी गेला खड्ड्यात, देश गेला खड्ड्यात, त्याच्याशी मला काही कर्तव्य नाही, असं बोलणारे लोक असतात.
फक्त स्वतःचा विचार करायचा. ही मंडळी स्वतःही सुखी होऊ शकत नाही, इतरांना करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. पण तुम्ही ज्याला सर्वांचा विचार करायला लागता, देवाला आवडतं, देवाला ते आवडतं. जो सर्वांचा विचार करतो तो देवाला आवडतो, जो स्वतःचा विचार करतो तो देवाला आवडत नाही. म्हणून तुम्हाला जर तुमचं तुमची इच्छा फलद्रूप व्हायला पाहिजे असेल तर सर्वांना मागा. सर्वांना मागितलं की तुम्हाला प्रथम मिळेल, इतरांना नंतर मिळेल. आता हे मिळवायचं की न मिळवायचं हे तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे वास्तविक शास्त्र अगदी सिंपल आहे, शास्त्र सिंपल आहे. कारण विचार करायला काही आपल्याला खर्च येत नाही, विचार येतच असतात, फक्त जरा त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. आणि हे लक्ष ठेवण्यासाठी त्याच्यावर कोणीतरी मॉनिटर लागतो. म्हणून मॉनिटर म्हणजे आपली विश्वप्रार्थना. विश्वप्रार्थना मॉनिटर झाली की विश्वप्रार्थना एकदा तुम्ही गुणगुणायला लागलात ना, बघा बाकीचे सगळे विचार हळूहळू हळूहळू कमी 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 व्हायला लागतात, आपोआप हळूहळू कमी व्हायला लागतात. आणि ते जसजसे कमी कमी होत जातील ना, तसतशी तुमच्या मनाची शक्ती वाढत जाईल. कारण आज काय झालं आहे, मन जे आहे चंचल आहे. सर्वांना माहिती आहे की मन हे चंचल आहे आणि ते स्थिर होणं महाकठीण काम आहे. ते एके ठिकाणी राहणं अशक्य. जसं एखादं उन्हाळ मूल असतं, त्या उन्हाळ मुलाला सांगितलं तू दहा फेऱ्या मार, तर तू दहा फेऱ्या मारेल. तर एके ठिकाणी स्वस्थ बस पडलं ना, कठीण जाईल. तसं आपलं हे जे मन आहे, मन एकदम चंचल, पण त्याला स्थिर करणं महत्त्वाचं आहे. कारण ते ज्यावेळेला स्थिर होतं तर त्याच्या ठिकाणी सगळी शक्ती एकवटलेली असते. किती एकवटलेली असते की स्थिर झालेलं मन हेच गणपती आहे. तुम्ही म्हणा कसं काय? अहो तुकाराम महाराज सांगतात, आधी मन घे हाती तोची गणराजा गणपती. हा, तुमच्या मनामध्ये तुमचं जे मन आहे ते मन जेव्हा तुमच्या हातात येतं, हातात येतं म्हणजे काय, ते स्थिर होतं. त्यावेळेला ते मन मन नसतं, ते गणपती असतं, ते देव असतं. आणि म्हणून त्याच्या ठिकाणी येणारे जे संकल्प आहेत ते सिद्ध होतात. म्हणून आपल्या ठिकाणी चंचल मनाला स्थिर कसं करायचं हा महत्त्वाचा विषय आपल्याकडे असतो. आणि त्याला उत्तम उपाय म्हणजे विश्वप्रार्थना. की विश्वप्रार्थना म्हणजे कशी आहे, आपण जसं कचरा घरातला काढतो की नाही झाडून, तसं विश्वप्रार्थनेची झाडी झाडू हातात घेतली की घाणेरडे जे विचार आहेत त्या विचारांचा कचरा आपण त्या झाडूने आपोआप बाजूला करत असतो आणि मन आपलं स्वच्छ होतं. सांगायचा मुद्दा असा, मन स्वच्छ होणं, पवित्र होणं, मंगल होणं, चांगलं होणं ही गोष्ट महत्त्वाची आहे. ते जितकं चांगलं चांगलं होत जाईल तितकं ते स्थिर होत जाईल आणि जितकं ते स्थिर होत जाईल तेवढं त्याच्या ठिकाणी शक्ती निर्माण होईल. जेवढी शक्ती निर्माण होईल तेवढ्या प्रमाणामध्ये तुमचे संकल्प जे आहेत ते सिद्ध करण्याचं सामर्थ्य त्या स्थिर मनामध्ये असतं. म्हणून आपले संकल्प सिद्ध करण्याचं सामर्थ्य त्या स्थिर मनात असल्यामुळे प्रार्थना म्हणणं आवश्यक आहे. म्हणून मी सांगतो, प्रार्थना म्हणा, जशी येईल तशी म्हणा. उठता बसता खाता पिता, पिता म्हणजे पाणी पिता, दूध पिता असं झाला, सा सारखं सतत म्हणत राहा. आणि हे सतत तुम्ही जर म्हणत राहिलात तर तुमच्या जीवनामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, ही माझी गॅरंटी. कोणी डॉक्टर तुम्हाला गॅरंटी देत नाही, कोणी वकील तुम्हाला गॅरंटी देत नाही, कोणी शिक्षक तुम्हाला गॅरंटी देत नाही, फक्त आम्ही गॅरंटी देतो. तुम्ही हे सहा महिने म्हणा, तुम्हाला फळ मिळालंच पाहिजे. पण म्हणण्याचं मात्र काम तुम्ही केलं पाहिजे. तुम्हाला वामनराव तुम्हीच म्हणा, तर ते चालायचं नाही. इथे आई मुलासाठी किती करेल, बाजारात जाईल, भाजीपाला आणेल, धान्य आणेल, घरी येऊन स्वयंपाक करेल, मग ताटपाट मांडेल, ताटामध्ये अन्न वाढेल, ते कालवेल आणि मुलाच्या तोंडात घालेल. आता आई तूच चाव आणि तूच गिळ, तर आई काय म्हणणार, कपाळाला हात लावणार. तसं मी विश्वप्रार्थना म्हणा सांगतो, ना कष्ट ना खर्च, कशाचे तुम्हाला अमूल्य वेळ खर्च करा म्हणत नाही. रिकामपणी करा, कसंही करा, उठून करा, बसून करा, फिरून करा, निजून करा, पण करा. आणि एकदा तुम्ही त्याचा जो छंद ज्याला आपण म्हणतो तो छंद घेतला की तुमचं काम होईल. असा धरी छंद, असा धरी छंद, जाईल तुटोनिया भवबंध, असा धरी छंद, छंद असं म्हटलेलं आहे. असा छंद आपण जर घेत धरला ना की फक्त रिकामपणी ही प्रार्थना गुणगुणत राहायचं. ही गुणगुणता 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 ती आपोआप अंतर्मनामध्ये जायला लागतं, ते फिडिंग आपोआप व्हायला लागतं. आणि एकदा ते फिडिंग व्हायला लागलं ना की तुमचे संकल्प आपोआप सिद्ध होतात, आपोआप सिद्ध होतात. म्हणून जीवनामध्ये यश, समृद्धी, आनंद, सुख या सगळ्या गोष्टी मिळवणं हे आपल्या हातात आहे. ते मिळत नाही, मिळवावे लागतात. चांगल्या गोष्टी मिळवाव्या लागतात, वाईट गोष्टी आपोआप मिळतात. रस्त्यातून जाताना सोन्याची वीट पायाला लागली आणि आपण ठेचाळलो, असं कधी झालंय? रस्त्यातून जाताना सोन्याची वीट पायाला लागली आणि आपण ठेचाळलो आणि पडलो, असं कधी झालंय? झालं तर बरं होईल म्हणून. पण असं कधी होत नाही. धोंडे येतात, धोंड्याला आपला पाय आपटतो, ठेचाळतो आणि आपण पडतो. धोंडे भरपूर असतात आणि ते सहज पायाखाली येतात, पण सोन्याची वीट पायाखाली येत नाही. चांगल्या गोष्टी आपोआप मिळत नाही, वाईट गोष्टी आपोआप मिळतात. व्यसन आपोआप लागतं, आपोआप लागतं, पण ते सोड सोडण्याचा प्रयत्न करा, कठीण होऊन बसतं. धरताना ते सहज सहज धरतो आपण, पण सोडताना सुटता सुटत नाही. सुटता दारू पिणारी माणसं मरताना सुद्धा बायकोची आठवण होत नाही, दारूची आठवण होते. तर सांगायचा मुद्दा असा, हे का होतं याचं कारण हॅबिट. मी काल सांगितलं, हॅबिट, स्वभाव, स्वभाव आणि नशीब. म्हणून जीवनामध्ये हॅबिटला महत्त्व आहे. म्हणून हॅबिट म्हणजे छंद, पुन्हा पुन्हा एखादी गोष्ट करणं म्हणजे हॅबिट. आणि म्हणून आपल्याला जर ही हॅबिट जडली की प्रार्थना गुणगुणायची की ती तुमच्या अंतर्मनात जाईल आणि अंतर्मनामध्ये गेलेली प्रार्थना तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे मागता ते साकार होईल. म्हणून आपण जे मागतो ते बघा, ते साकार होतं. आणि म्हणून हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे म्हटलंय. म्हणजे मागताना सुद्धा आपण देवाजवळ काय मागितलंय? चांगलं चांगलं मागितलं. गोव्यामध्ये आपण सर्व मंडळी गोव्यातली देवळं, सुंदर देवळं, मी नेहमी सांगत असतो की गोव्यातली देवळं अशी आहेत की आतमध्ये गेल्यानंतर बाहेर यावंसंच वाटत नाही, इतकं त्याच्यामध्ये पावित्र्य मांगल्य असतं. हे मी काय सांगतो आहे की आपण सगळे मंडळी देवळात जाणारी आहोत, पण आपण काय मागतो आणि काय मागितलं पाहिजे हे मला सांगायचं. आपण मागतो, देवा मला माझं लग्न होत नाही, बायको दे, तो म्हणतो मुलगा दे, अमुक म्हणतो मला प्रमोशन दे, काहीतरी तो मागत असतो. बरं, एकटा मागतो का नाही, अनेक येतात ते मागतच असतात. मला पुष्कळ वेळा असं वाटतं, या देवाला कंटाळा कसा येत नाही? एक आणि दोन का, हजारो माणसं येणार आणि ते देवाजवळ कटकट करणार, हे दे आणि ते दे. तर मला असं वाटतं हा देव पळून का नाही जात? मग माझ्या लक्षात आलं, हा पळणार कसा, ह्याला पळायला आधी मार्गच नाही. आता तुम्ही जर माझ्याकडे येऊन सारखं हे दे ते दे म्हटलं तर मी पळून जाणार गोव्यातून आणि परत येणार नाही.
असो, विनोदाचा भाग जर सोडला तर मागायचं काय हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून पहिला विचार, मग इच्छा. इच्छा काय? देवा सर्वांचं भलं कर, सर्वांचं भलं कर, त्यामध्ये आपलं पण भलं होणारच ना, का सर्वांमध्ये आपण आहोतच. त्यामुळे सर्वांचं भलं कर, त्याच्यामध्ये मी आहे, माझंही भलं होणार. सर्वांना सुखात ठेव, मी त्याच्याबरोबर सुखात होणार. सर्वांना आनंदात ठेव, सर्वांना ऐश्वर दे. असं जर तुम्ही सतत म्हणत राहिलात, सर्वांना सर्वांना सर्वांना, मी सरकत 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 सर्वांना, किती क्रांती झाली. आणि अशी जेव्हा क्रांती होईल तेव्हा हे राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे जाईल.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.